नमस्कार, मी Iliya Shaikh, Rayat global marketing private limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून एक शेतकरी मित्राकडे आलेलो आहे मी.
नमस्कार.
तर त्या शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊ. आपलं नाव?
सुनील बाबासाहेब खिलारे, गाव कुरणवाडी, तालुका राहुरी.
अच्छा, सुनील.
आज तारीख 25/1/2025.
24, आजची 24 तारीख आहे, बरोबर आहे.
24, हा 24
तर सुनील खिलारी साहेब, कुरणवाडी, राणा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. आजची तारीख आहे 24 जानेवारी 2025.
25.
तर ह्यांच्या आपण आता गिन्नी गवत जे जनावरांच्या चाऱ्यासाठी ॲक्च्युली दिलं जातं त्याच्यासाठी आलेलो आहे. तर हे तसं पाहिलं तर गिन्नी गवत किती दिवसाची आहे?
हे आता तोडणी होऊन एक महिना झालाय.
एक महिना झालेला आहे.
हा.
तर आपण काय केलं, पूर्ण प्लॉटवर एकदा कॅमेरा करू तर त्याची कंडिशन काय. तर राईट साईडला जर चेक केला माझ्या हाताच्या तर मोठी गिन्नी गवत झालेली आहे आणि मधला जर पूर्ण पट्टा जर घेतला माझ्या डोक्या आणि सरांच्या डोक्यामागचा, तर हा प्लॉट ॲक्च्युली कमी आहे, छोटा आहे, वाढ झाली जास्त झालेली नाही, बरोबर आहे.
हा. हा. वाढ कमी झाली.
आणि विशेष हे डाव्या साईडला हे त्याच्यामध्ये हे स्वभाव पण घे काय हा एरिया आहे, कारण हा पण एरियामध्ये थोडंसं वाढ झालेली आहे, फक्त मधल्या पट्ट्याला वाढ कमी आहे.
हा.
तर मला एक सांगा का भाऊ, या दिवसामध्ये गिन्नी गवताची काय कंडिशन राहते?
हा. नाही नाही, हिवाळ्यामध्ये आहे ना, गारठ्यामध्ये निवत कमीच वाढतं.
हां, ते कमी वाढतं.
परत प्रॉडक्ट वापरून बघितले आपण, पण तरी काय रिझल्ट येत.
अच्छा, रिझल्ट म्हणजे याला जास्त वाढ राहते,
हा. हा, हिवाळ्यामध्ये वाढ जास्त
बरोबर. तर आपल्या रयत ग्लोबलचे आपण काय 3 प्रोडक्ट दिलेले यांना स्प्रेच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये आपण ॲग्रीबॉस दिलेलं आहे, त्याच्यानंतर मोर इड म्हणून दिलेलं आहे आणि एक स्टिक केअर म्हणून आपण प्रोडक्ट दिलेले आहे. आता ह्या प्लॉटला एक 12 ते 15 दिवसानंतर स्प्रेच्या माध्यमातून काय रिझल्ट होतो त्यांचा अनुभव आपण 12 ते 15 दिवसानंतर घेणार आहोत.
होते.
सध्याची कंडिशन पाहिलं तर वाढच्या हिशोबाने पाहिलं तर माझ्या जेवढं कांदा एवढा आहे, पानांची जर पाहिलं तर तुम्ही रुंदीचा विचार केला तर 2 बट आहे.
हा. दोन बटन.
आता फुटवे वगैरे व्यवस्थित आहेत. पण सध्या आपल्या प्रोडक्टानंतर काय रिझल्ट होतो ते पण आपण चेक करणार आहोत 12 ते 15 दिवसानंतर. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, मी Iliya Shaikh, Rayat global marketing private limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून आपण शेतकरी मित्राकडे आलेलो आहोत.
नमस्कार.
चेहरे दिसत आहे का नाही ना?
तर त्या शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊ. आपलं नाव?
सुनील बाबासाहेब खिलारे, गाव कुरणवाडी, तालुका राहुरी, अहमदनगर.
सुनील बाबासाहेब खिलारे, राहणार कुरणवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
हां.
आणि आजची तारीख काय?
तारीख 7/2/2025.
7/2/2025 आजची तारीख आहे.
हां.
तर आपण सुनील ना, हां, तर सुनील सरांना आपण गिन्नी गवतासाठी फक्त स्प्रे दिला होता.
हां, सुनील सुनील.
रयत ग्लोबल मार्केटिंग जे प्रोडक्ट आहे आपले ते स्प्रेसाठी दिले होते, ज्याच्यामध्ये आपण दिलं होतं ॲग्रीबॉस, त्याच्यामध्ये मोरिड ज्याला आजचं नाव दिलं आपण मल्टीकेअर शक्ती, आणि त्याच्याबरोबर स्टिक केअर दिलं होतं. फक्त एका पंपाचं औषध दिलं होतं. आणि तो व्हिडिओ आपण मागच्या 24/1/2025ला घेतला होता, बरोबर आहे.
24 तारखेला घेतला होता. हां.
म्हणजे साधारण 24 आणि आजचा जर तारीख धरली 7, तर साधारण 13 दिवसाचा कालावधी झालेला आहे.
13 दिवस.
तर बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की थंडीमध्ये हे गिन्नी गवत जास्त वाढत नाही, नाही का, हे गिन्नी गवत काही जास्त वाढत नाही.
हम्म.
पण त्यांना आपण स्प्रेच्या माध्यमातून दिलं होतं ना, तर स्प्रेच्या माध्यमातून दिल्यानंतर जो फरक जाणवतोय त्यांच्या शब्दात तर आपण ऐकणारच आहोत. आणि मी 8-10 दिवसानंतर आल्यानंतर मला पण जो फरक जाणवला तो पण मी माझ्या शब्दात सांगणार आहे. तर तत्पूर्वी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांना या गिन्नी गवतामध्ये काय फरक जाणवला फक्त स्प्रेच्या माध्यमातून. काय जाणवलं सर फरक तुम्हाला?
पानाची रुंदी थोडी वाढली आणि हाईट पण वाढली.
हाईट बऱ्यापैकी वाढले, गारठ्या वाढत नाही, बरोबर आहे.
हा, गारठ्यात वाढत नाही तसं, पण ह्या दोन सऱ्या वाढल्या. म्हणजे ह्या आपण जे मारलंय ना ते खाली होते सऱ्या, आता लेवलला आले.
हो,
हा.
लेवलले आलं, बरोबर. तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे का सर?
हा.
आता जर मागचा विचार केला तर आम्ही इथं आहे ना, इथं ॲक्च्युली आम्ही हा इथं व्हिडिओ काढला होता.
हा, ते झालं.
सध्या माझ्या जवळजवळ डोक्याच्या आसपास तो प्लॉट होता. आणि ज्यावेळेस आपले जे व्हिडिओ शूट करणारे आजचे आपले रयतचे प्रतिनिधी आहेत आपले भारत मंडलिक म्हणून, त्यांनी पण हा ज्यावेळेस व्हिडिओ शूट केला तर हा जो मधले तीन सऱ्या आहेत मी दिसतो जिथं हाताने, हे सगळे आत होते आणि साईडचं आणि ते कडाच्या रस्त्याच्या साईडचं ते पण दिसत होते. त्याच्यामध्ये एक बंगला पण दिसत होता. आज सध्या जर पाहिलं तर बंगला त्याच्यामध्ये दिसणार नाही, साधारण डोक्याच्या आसपास होती. आणि रुंदीचा जर विचार केला तर रुंदी बरीचशी वाढलेली, ग्रीनरी जबरदस्त आहे. म्हणजे आज डोक्या एवढा होता, आज जर विषय केला आपण तर माझ्या हे बघा इथं जवळजवळ हाताच्या वर गेलेलं आहे. आणि फक्त ते 12 दिवसात ते 13 दिवसामध्ये एवढा खतरनाक रिझल्ट आलेला आहे. आणि मंडलिक सरांनी मागं थोडंसं जाऊन पण तो प्लॉट घेतला होता. थोडंसं मागं जा सर, तुमचा प्लॉट मधला पट्टा आहे जो खाली होता, जो पूर्ण पहिल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे लोकांना, तर काय फरक दिसतोय लगेच लक्ष घेऊन जा.
हं.
घेतलं बरं.
बरोबर, तो हा प्लॉट पण मॅक्झिमम कव्हर झालाय, ह्या सऱ्या पण कव्हर झाल्यात.
हं.
तर मला सांगा हा रिझल्ट तुम्हाला आवडलाय सर?
हा, एकदम बरोबर.
मग आता बाकी जे क्षेत्र आहे, आता एक आपण जस्ट एक अनुभव म्हणून आपण तुम्हाला स्प्रे दिला होता, याला काही ड्रिंचिंग नाही दिली, स्प्रेच्या माध्यमातून जर एवढा छान रिझल्ट असेल तर जमिनीतून जर स्प्रे दिला तर दोन्ही जर गोष्टी केल्या तर तुम्हाला वाटतं काय जबरदस्त रिझल्ट आहे?
हा. नाही, काही नाही, फक्त स्प्रे दिलेला. हं. हा, 100%.
तर सर आपल्या ज्या कंपनीचा उद्देश आहे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देण्याचं, त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. शेतकऱ्यांना पण ते रिझल्ट यायला चालू झालेले आहेत. आपण जे कंपनीने धोरण आपल्यासाठी राबवलं होतं तर कमीत कमी एक डेमॉन्स्ट्रेशन एका पंपाचं द्यायचं, त्यात लोकांचा अभिप्राय घ्यायचा, त्यांचा अनुभव घ्यायचा, त्याच्यानंतर लोकांसाठी मदत करायची आणि शेतकऱ्यांना मदत करायची. तर लोक पण समाधानी आहेत, आम्ही पण समाधानी आहेत. धन्यवाद सर.
धन्यवाद.